नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, मुंबईमध्ये विरोधकांच्या वतीने एक सत्याचा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाला शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. या मोर्चामध्ये भाषण करताना शरद पवार यांनी अनेक मुद्द्यांवरती भाष्य केलं. शरद पवार असे म्हणाले की तुम्ही सर्वांनी जबरदस्त एकजूट दाखवली. या एकजुटीतून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होते, त्याची आठवण झाली. विधानसभा निवडणुका पार पाडल्यानंतर सामान्य माणसांचा लोकशाहीवरती पूर्णपणे विश्वासच उडाला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या सर्वांना एक व्हावंच लागेल, असं देखील शरद पवार म्हणाले. पुढे शरद पवार असे देखील म्हणाले, काही ठिकाणी तक्रारी करण्यात आले तर त्या तक्रार करण्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आले. म्हणजे पोलीस या सर्वांना संरक्षण देतंय काय, कायदा या सर्वांना संरक्षण देतंय काय, असा प्रश्न शरद पवार यांनी भर सभेमध्ये केला. ते असं सुद्धा म्हणाले की आता आपल्या सर्वांना, आपले पक्ष जरी वेगवेगळे असले तरी आपले लोकशाही वाचवण्यासाठी आपल्या सर्वांना एक व्हावंच लागेल, असं सुद्धा शरद पवार म्हणाले. शेवटी शरद पवार भाषण संपवता संपवता एवढंच बोलले की लोकशाही टिकवू व मतचोरी कशी थांबवता येईल याचा विचार करू. त्यानंतर राज ठाकरे यांचं देखील भाषण झालं, उद्धव ठाकरे यांचं देखील भाषण झालं आणि या सर्व भाषणामध्ये पूर्णपणे मतचोरी हा मुद्दा मांडण्यात आला व लोकशाही कशा प्रकारे संकटात आहेत हे देखील मुंडे, अ, सगळे, अ, मुद्दे मांडण्यात आले. त्यामुळे या सगळ्यांचे जे भाषणं झाले, राज ठाकरेंचे, उद्धव ठाकरेंचे व शरद पवार या भाषणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं व ते भाषण देखील तेवढेच धमाकेदार झाले. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. धन्यवाद.